पनवेलमधील नेचर फ्रेंड सोसायटी या संस्थेतील कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांमुळे चौदापैकी अकरा धामण सापांची पिल्ले सुखरूप जन्माला आली आणि त्यांना निसर्गात सुखरूपपणे सोडण्यात आले. ही घटना तीन जून दोन हजार पंचवीस रोजी घडली. विक्रम कैया यांनी पनवेल बस स्थानकाजवळील स्टड व्हील बिल्डिंगमध्ये सापाची तक्रार करण्यासाठी नेचर फ्रेंड सोसायटीचे कार्यकर्ते शार्दूल वारंगे यांना फोन केला. शार्दूल वारंगे घटनास्थळी पोहोचले, परंतु त्यांना साप दिसला नाही. खूप शोध घेतल्यानंतर त्यांना तेथे सापाची चौदा अंडी आढळली. स्थानिक लोकांमध्ये भीतीचे वातावरण होते, त्यामुळे त्यांनी ती अंडी तिथून काढण्याची विनंती केली. यानंतर वनविभागाच्या मार्गदर्शनाखाली ती सर्व अंडी नेचर फ्रेंड सोसायटीच्या प्रथमोपचार व पुनर्वसन केंद्रात आणली गेली. या अंड्यांतून पंधरा ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अकरा धामण सापांची पिल्ले व्यवस्थितपणे बाहेर आली. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी या पिल्लांची योग्य काळजी घेतली. या पिल्लांना कोणताही धोका न पोहोचवता त्यांना सुरक्षित ठेवण्यात आले. वनविभागाच्या सूचनेनुसार पंचवीस ऑगस्ट रोजी संस्थेचे अध्यक्ष संतोष उदरे, कार्यकर्ते बाबू शेख, आर्यन उदरे आणि वनरक्षक अमोल लाड यांच्या उपस्थितीत या सर्व धामण सापांच्या पिल्लांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले.